सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी प्रभाग क्रमांक 13 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार सत्यनारायण गुरम, विजय चिप्पा, सुनीता कामाठी आणि अंबिका चौगुले यांच्या प्रचारार्थ भव्य शक्ती प्रदर्शन रोड शो काढण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत निघालेल्या या रोड शोने संपूर्ण प्रभाग भाजपमय झाला होता. विशेषतः लाडक्या बहिणींचा मोठ्या संख्येने सहभाग या रोड शोचं आकर्षण ठरला. विकास हाच आमचा अजेंडा या घोषणेसह भाजपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात ठामपणे उतरले असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर जनतेचा विश्वास असल्याचे उमेदवारांनी यावेळी मत व्यक्त केले. प्रभाग 13 मधील चारही भाजप उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. हा भव्य रोड शो अशोक चौक, बोली मंगल कार्यालय, साईबाबा चौक, मस्ताना हॉटेल, खड्डा तालीम, आम्रपाली चौक, वॉलचंद कॉलेज परिसर यासह प्रभागातील विविध भागातून काढण्यात आला. रस्त्यांच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी करून उमेदवारांचे स्वागत केले. महिलांच्या हातातील भगवे झेंडे, कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि घोषणांनी संपूर्ण परिसर उत्साहाने दुमदुमून गेला. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी करण्यात आलेल्या या भव्य शक्ती प्रदर्शनाने भाजपच्या प्रचाराला निर्णायक उंची मिळाली असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.